नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला प्लॉट क्रमांक एक आहे. ह्यावर्षी बाजारभाव कमी असल्याकारणानं आपलं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान पण झालं आहे. अक्षरशः खर्च निघेल एवढेच पैसे प्लॉट क्रमांक एक झाले, कारण की बाजारभाव आपल्याला अगदी वीस बावीस पंचवीसपर्यंतच भेटला. फोम भरपूर बसले होते, बाकीच्या गोष्टी चांगल्या होत्या, मालाची क्वालिटीसुद्धा अतिशय सुंदर आपण काढली होती. परंतु चालू वर्षी जे काय नैसर्गिक अडचणी असतील किंवा एकाच वेळेस बाग धरणे असेल, अशा अनेक कारणामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला जे प्लॉट आहे ते एकाच वेळेस हार्वेस्टिंगला आले होते. परंतु त्यात आता दुसऱ्या फ्लॅशमधले काही फळं आहेत झाडावरती, प्रत्येक झाडावरती आपण बारकाईने लक्ष दिलं तर झाडावरती वीस पंचवीस दहा बारा असे काही फळं आहेत, काही झाडावर तीस पस्तीससुद्धा आहेत. आणि असे जर आपण फळं ठेवले व्यवस्थित छाटणी होईपर्यंत आणि त्याचा जर परत आपण फोम बसून माल काढायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे जो पुढच्या वर्षी आपला खर्च करायचा, छाटणीचा असेल, खतांचा असेल, औषधांचा असेल, मजुरीचा असेल, तो काही प्रमाणात आपल्याला भेटू शकतो आणि त्यातून आपल्याला जे काही नुकसान झालं असेल ते निघू शकते. त्या म्हणून त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहे, त्या मालावरती लक्ष ठेवायचे, कारण की यावर्षी पावसामुळे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान झालेलं आहे. खाली बघितले तर इतक्या मोठ्या प्रमाणात फोम पडलेत गळून, कारण की तोडणीअभावी आणि पावसाअभावी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान आपल्याला ह्यावर्षी भरून काढायचं आहे आणि त्याच्या माध्यमातून पुढं जायचं आहे, कारण की पेरू शेतीमध्ये ह्या अडचणी आता दरवर्षी येतच राहणार आहेत आणि ह्या अडचणींना जे तोंड देईल त्याचे मात्र येत्या काळामध्ये सुद्धा पैसे होऊ शकतात आणि चांगलं उत्पन्न भेटू शकतं.